मंडळी, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, असं हे सुंदर आयुष्य. आणि हे आयुष्य कोणाच्या प्रभावाने नाही, कोणत्याच अभावाची खंत नाही, तर केवळ आणि केवळ स्वतःच्या उत्तम अशा स्वभावाने जगायचं. गंमत आहे की नाही? स्वप्रयत्नाने, स्वकर्तृत्वाने स्वतःचं असं सुंदर विश्व निर्माण करणाऱ्या सौ गीता ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा जीवनपट आज आपण चित्रफितीच्या माध्यमातून पाहणार आहोत. रायगड जिल्ह्यात वसलेलं पनवेल तालुक्यातील नावडे गाव. नावडे गावाचा इतिहास बघितला तर अगोदर शेती हा प्रमुख व्यवसाय असलेलं आणि नवी मुंबईच्या नजीक असलेलं गाव म्हणायला तसं छोटंसं, परंतु नवी मुंबईचा जसा जसा विकास झाला तसा तसा विकास या गावाचा देखील झाला. आणि हो, हे सांगण्याचा उद्देश असा की या गावाप्रमाणेच या गावात जन्मलेल्या पूर्वाश्रमीच्या हौसा मंगळ्या म्हात्रे अर्थात आजच्या सन्मान मूर्ती सौ गीता ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या देखील सर्वांगीण विकासाची सुरुवात याच गावातून झाली. एक जून एकोणीसशे सहासष्ट रोजी श्री मंगळ्याहरी म्हात्रे व सौ इंदुबाई यांच्या घरात ज्येष्ठ कन्यारत्नाचे आगमन झाले. एकत्र कुटुंबात गुण्या गोविंदाने नांदणाऱ्या कुटुंबाने हौशीने आपल्या बाळाचे नाव हौसा असं ठेवलं. म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी, असंच काही सर्वांना वाटलं. परंपरेप्रमाणे शेती हा प्रमुख व्यवसाय असल्याने त्यांचे वडील टोमॅटो, वांगी इत्यादी भाज्यांचे मळे करून आपला उदरनिर्वाह उत्तम प्रकारे करत होते. वडिलांना साथ होती ती गृहलक्ष्मी आईची. मुळातच प्रेमळ आणि सुस्वभावी आईच्या संस्कारात गीता मोठी होत होती. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. ज्याप्रमाणे आई गावातल्या मुलाबाळांवर वात्सल्याचा वर्षाव करत होती, त्याचप्रमाणे गीता देखील आईचे तेच गुण घेऊन मोठी होत होती. आजी आजोबांसाठी गीता जणू दुधावरची सायच. आपली मोठी नात म्हणून आजी जनाबाई तिला जीवापाड जपायची. आजी आजोबांच्या छत्रछायेखाली लहानपण देगा देवा जगी वाटे सर्वांना हेवा असं काही बालपण गीता जगत होती.
पाठीवर सतत मायेची थाप ठेवणारी आजी जेवणखान, शाळा, वेणीफणी सर्व काही प्रेमानं आणि काळजीपूर्वक करत होती. अशा जना आजींना एकशे सात वर्षांचं आयुष्य लाभलं आणि कळत नकळत का होईना गीतावर मायेची पाखरण दीर्घकाळ राहिली. गीताला पाठोपाठच बाळाराम, उमेश यांसारखे प्रेमळ भाऊ तर कलावती, निशा, रेखा, अस्मिता अशा जीवाला जीव देणाऱ्या बहिणी मिळाल्या. सर्व भावंडे आजी आजोबांसोबत काका काकूंच्या छत्रछायेखाली मोठी होत होती. मोठे चुलते कैलासवासी गणाकाका कुटुंबासाठी आधारवडच होते. त्यांचा कुटुंबाला भक्कम आधार होता. ताई काकू, कमल काकू यांनी गीतावर मुलीसारखी माया केली. त्यांच्या नात्यातील प्रेम आणि आत्मीयतेची वीण आज तागायत घट्ट आहे. महादेव काका तर गीताला एकाच ताटात जेवायला बसवायचे आणि पोटच्या मुलीप्रमाणे माया करायचे. आणि प्रामुख्याने जनार्दन काका आणि सुलोचना काकू यांचा वरदहस्त आजपर्यंत गीतावर असतो. प्रत्येक कार्यक्रमात जनार्दन काकांची उपस्थिती आणि हजेरी खरोखरच वाखाणण्यासारखी असते. मग कार्यक्रम कोणताही असो, जेवणापासून इतर सर्व व्यवस्था पार पाडण्यात जनार्दन काकांची उपस्थिती प्रार्थनीय असते. त्यातून सर्वात लहान काका असल्याने बरेच लोक गीताला त्यांची पुतणी कमी पण लहान बहीणच समजतात. तर अशा प्रकारे वात्सल्याच्या विशाल वटवृक्षाच्या छत्रछायेखाली गीताच्या प्राथमिक शिक्षणाची सुरुवात झाली. रायगड जिल्हा प्राथमिक शाळा नावडे येथे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर हुशार, चुणचुणीत आणि शिक्षणाची आवड असणाऱ्या गीताने आपले माध्यमिक शिक्षण परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे या शाळेतून पूर्ण केले. स्वावलंबी शिक्षण हेच ब्रीदवाक्य असणाऱ्या डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शाळेतून सन एकोणीसशे सत्याहत्तर ते सन एकोणीसशे ब्याऐंशी असा शिक्षण प्रवास पूर्ण करून गीताला वेध लागले ते महाविद्यालयीन शिक्षणाचे. जरी सोसावी लागली कळ तरी पंखात येऊ दे बळ या उक्तीप्रमाणे गीताने आपले ॲडमिशन रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले या महाविद्यालयात घेतले. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अतिशय मेहनतीने, हुशारीने आणि कष्टाने बारावी वाणिज्य शाखेची पदवी घेणाऱ्या गीताचा संपूर्ण म्हात्रे कुटुंबाला प्रचंड अभिमान वाटत होता. आता कुटुंबात ज्येष्ठ कन्येसाठी सुयोग्य वराची निवड करण्याची जबाबदारी स्वीकारली महादेव काकांनी आणि पनवेल तालुक्यातीलच कोलीकोपर गावच्या श्री पांडुरंग व शांताबाई म्हात्रे यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री ज्ञानेश्वर रावांचे स्थळ सुचविण्यात आले. शिक्षणाने बी एस सी असलेले आणि ई मर्क या जर्मन कंपनीत कार्यरत असलेल्या ज्ञानेश्वर रावांना कुटुंबाने पसंती दर्शवल्यावर एकोणतीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी दोघांची लग्नगाठ बांधली गेली आणि पूर्वाश्रमीची हौसा आता ज्ञानेश्वर रावांची गीता झाली. सर्व गुणसंपन्न, मनमिळाऊ आणि सुसंस्कारी गीता आपल्या जबाबदाऱ्या अतिशय सुयोग्य रीतीने पार पाडत होती आणि ती केवळ ज्ञानेश्वररावांची पत्नी नव्हे तर दीर श्री तुकाराम भाऊ व नणंद नयनताईंची वहिनी देखील होती आणि पुढे जाऊन मंदाकिनीताईंची मोठी ताई देखील झाली. गीताला सासू सासऱ्यांचा मोठा आधार होता. सासू शांताबाई मुळातच प्रेमळ आणि समंजस असल्याने आणि त्यातून ज्ञानेश्वर रावांसारख्या प्रेमळ समंजस पतीची साथ मिळाल्याने गीताई संसारात रममाण होत होती. परंतु अचानक सासूबाईंना पक्षाघाताचा झटका आला आणि त्यातून त्यांना सावरायला चार वर्ष लागले. एव्हाना गीताईच्या संसारवेलीवर अमोल नावाचे पुत्ररत्न देखील फुलले होते. आता मात्र खऱ्या अर्थाने नेटाने संसाराला सुरुवात झाली. परंतु देवाला आणि दैवाला देखील गीताच्या सुप्त अवस्थेत असलेले शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करायचे होते. आयुष्यात नको होऊ निराश, खरंच इतकं कठीण नाही. हे दिवसही बदलून जातील. स्थिर जगात असं काहीच नाही. म्हणून की काय ज्ञानेश्वर रावांना श्री गजानन दत्तू म्हात्रे यांचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी सौ गीता यांना डी एडचे शिक्षण देण्यास ज्ञानेश्वर रावांना उद्युक्त केले. मग काय, मुळातच वाचन, लेखन, साहित्याचा संग असलेल्या ज्ञानेश्वरांनी मनी चंगच बांधला आणि सौ गीता ज्ञानेश्वर म्हात्रे यांचे जून एकोणीसशे एकोणनव्वद साली अध्यापक विद्यालय पिरकोन येथे ॲडमिशन झाले देखील. आता मात्र गीताबाईंची खरी कसोटी होती. घर, सासू सासरे अमोल यांना सांभाळून शिक्षण पूर्ण करायचं होतं. केवळ एक वर्षाचा अमोल असताना ह्या नव्या प्रवासाला सुरुवात झाली खरी. केवळ शिक्षणाचा ध्यास आणि घरच्यांची आस गीताईला नवी ऊर्जा प्रदान करत होती.
या सर्व प्रवासात अनेक विषयांची, कलेची जाण असणारे ज्ञानेश्वर राव यांची साथ होतीच, परंतु शेती आणि दुधाचा धंदा सांभाळून सासरेबुवा देखील गीताईला यथाशक्ती मदत करत असत. आजसारख्या बसगाड्यांच्या, रस्त्यांच्या सुखसोयी त्या काळी नव्हत्या. म्हणून दररोज आपला व्यवसाय सांभाळून सासरेबुवा गीताईला घ्यायला मुख्य रस्त्यापर्यंत दररोज जात, तर सासूबाई यथाशक्ती घराची जबाबदारी सांभाळत. स्त्रियांनी लग्न झाल्यावर शिकणं, नोकरी करणं त्या काळी तसं दुर्मिळच. त्यामुळे आयाबाया सासूबाईंना म्हणत, सुनेला शिकवून काय करशील ग? तेव्हा मात्र सासूबाई सडेतोड उत्तर देत, जेव्हा माझी सून शिकेल तेव्हा सर्वजण म्हणतील शांताबाईची सून शिकली, माझं नाव आधी घेतलं जाईल. खरंच केवढा हा मनाचा मोठेपणा, केवढं हे ज्ञान. केवळ अशा वाक्यांनी आणि अशा भक्कम पाठबळाने गीता सन एकोणीसशे एक्क्याण्णवला डी एड पदविका संपन्न झाल्या आणि आपल्या कर्तृत्वावर, आपल्या ज्ञानावर संपूर्ण विश्वास असणाऱ्या गीता मॅडम आता निकालाची देखील वाट न बघता शिक्षण महर्षी श्री दादासाहेब लिमये यांच्या सुधागड एज्युकेशन सोसायटी कळंबोली येथील विद्यालयात जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी रुजू देखील झाल्या आणि आपले ज्ञानदानाचे कार्य त्यांनी सुरू केले. अर्थात एक ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी निकाल लागला आणि उत्तमरित्या उत्तीर्ण झालेल्या गीता मॅडम सुएसो प्राथमिक विभागाच्या कायदेशीर शिक्षिका देखील झाल्या. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या कळंबोली विद्यालयात कार्यरत असताना शालांतर्गत व शालाबाह्य कामात सौ गीता म्हात्रे मॅडमचा सक्रिय सहभाग होता. आपल्या कलागुणांना आणि कर्तव्यांना योग्य न्याय देण्याचा त्यांनी पूर्णत्वाने प्रयत्न केला. शाळेत जबाबदार शिक्षिकेची भूमिका पार पाडत असताना देवाने सन एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्या पदरी सोनलच्या रूपाने कन्यारत्नाचे दान दिले. कुटुंबाची जबाबदारी पार पाडता पाडता एक मावशी, मामी, काकी, आत्या अशा विविध भूमिका अतिशय चोखंदळपणे त्या पार पाडत होत्या.
त्याचबरोबर सासर माहेरच्या दोन्ही कुटुंबातील सण उत्सव समारंभात आपली हजेरी आणि जबाबदारी उत्तमरित्या पार पाडत होत्या. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासासाठी देखील प्रयत्नशील होत्या. मग विद्यार्थ्यांच्या शरीरसौष्ठवासाठी विद्यार्थ्यांचे व्यायाम असो, खेळ असो, गायन, नृत्य, वक्तृत्व अशी कोणतीही स्पर्धा असो, मुलांची तयारी उत्तम रीतीने करून घेण्यात गीता मॅडमचा प्रयत्न अतिशय कसोशीचा असायचा. मुलं घडविण्यात पालकांचा सक्रिय सहभाग घेण्यासाठी वेळोवेळी शिक्षक पालक सभा घेणं, पालकांना तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या अडचणी सोडवणं, तर प्रसंगी मदत देखील करण्यास गीता म्हात्रे मॅडम नेहमीच तत्पर असायच्या. सौ गीता म्हात्रे मॅडमच्या पालकांकडून त्यांना मिळालेला वारसा म्हणजे शेतीचा. भाज्या तसेच फळे लागवडीच्या गुणकौशल्यामुळे त्यांच्या फार्म हाऊसवर त्या विविध शेतीप्रयोग करत असतात आणि त्यासोबतच स्वतःची आवड आणि निसर्गाची राखण देखील करत असतात. सौ गीता मॅडम व ज्ञानेश्वर भाऊंची जोडी परस्पर पूरकच म्हणावी लागेल. मॅडमला गायन, वाचन, वृक्षारोपण, पाककलेची त्याचबरोबर निबंध व कविता लेखनाची आवड आहे. तर ज्ञानेश्वर भाऊंना गायन वाचनासोबत प्रवचन, कीर्तन, भजन तसेच शास्त्रीय संगीताची आवड आहे. यातूनच उभयतांनी सामाजिक भान जपत अनेक सेवाभावी उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. आणि हो, गीता मॅडमनी शिक्षणाची कास न सोडता शिकवा आणि शिका हे ब्रीद जपत स्वतःचे एम एपर्यंतचे शिक्षण देखील पूर्णत्वास आणले आहे. सौ गीता म्हात्रे मॅडमच्या यशस्वी वाटचालीमागे श्री ज्ञानेश्वर म्हात्रे भाऊंची भूमिका देखील खूप महत्त्वाची आहे. सामाजिकतेचे भान जपत अनेक विद्यार्थ्यांना भाऊंनी मदत केली आहे. अनेक विद्यार्थ्यांना, शाळांना मोफत शालेय तसेच संस्कारक्षम गोष्टींची पुस्तकं देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे U P S C, M P S सीच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपला स्वतःचा फ्लॅट अभ्यासिका म्हणून मोफत वापरण्यास दिला आहे. अभ्यासिकेत विश्रांतीची देखील सोय करून दिलेली आहे. समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी भजन, वनभोजन, आरोग्यविषयक शिबिरे, सहली इत्यादींचे आयोजन ज्ञानेश्वर भाऊ अगदी आवडीने करतात.
आणि एकतीस डिसेंबर वगैरे अशा विशिष्ट महत्त्वाच्या प्रसंगी कार्यक्रमात सुरक्षा व्यवस्था पाहणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना योग्य ती मदत करून त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करतात. ज्ञानेश्वर भाऊंचे हे सामाजिक भान आणि योगदान खूपच महत्त्वाचे आहे. एक आदर्श शिक्षिका म्हणून स्वतःच्या वर्गापासून सुरुवात करत समाजातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याच्या उत्कंठेमुळे सौ गीता म्हात्रे मॅडमने वाचन संस्कृतीच्या विकासासाठी आपल्या शाळेतील प्राथमिक विभागातील इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांना विविध संस्कारक्षम गोष्टींची पुस्तकं सतत पाच वर्ष वाचण्यास दिली. सुएसो शाळेच्या माध्यमिक विभागात एक्कावन्न हजार रुपये किमतीची पुस्तकं दान देखील दिली. त्याचप्रमाणे अडीच हजार सामान्य ज्ञान व गोष्टींची पुस्तकं एकवीस शाळांना भेट दिली. विद्यार्थ्यांवर संस्कार करण्यात प्रामुख्याने त्यांच्या मातांचा सहभाग महत्त्वाचा असतो. त्यामुळे महिला पालकांना बालसंगोपन, आरोग्य, पाकशास्त्र इत्यादी विषयांशी निगडीत पुस्तकांचे वाटप देखील केले. वर्गातील तसेच समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. तसेच वृक्ष संवर्धनासाठी अनेक तुळशीच्या रोपांचे व बियांचे देखील वाटप केले. इतकंच नव्हे तर कोरोना काळात आदिवासी लोकांना किराणा माल, औषधं व मास्कचे देखील वाटप केले. अशा रीतीने केवळ शैक्षणिक नव्हे तर सामाजिक क्षेत्रात देखील मॅडमचे योगदान महत्त्वाचे आहे. आदर्श शिक्षिका सौ गीता ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या कार्याची दखल घेत उपक्रमशील आदर्श शिक्षिका म्हणून अनेक संस्थांकडून त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. महाराष्ट्र शिक्षक पॅनल यांच्यातर्फे सन दोन हजार बावीसमध्ये राज्यस्तरीय सन्मान सोहळ्यात सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले आहे. जिल्हास्तरीय कविता लेखन व निबंध लेखन स्पर्धेत प्रथम पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. रायगड जिल्हा खाजगी प्राथमिक शाळा संघटनेच्या वतीने संघटना भूषण गौरव पुरस्काराने सन दोन हजार बावीसमध्ये त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं उत्कृष्ट कवितेसाठी त्यांना पुरस्कृत करण्यात आलेले आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने कर्जत येथे काव्यगुंजन पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. राज्यस्तरीय कवी साहित्य संमेलन ठाणे येथे देखील त्यांना उत्कृष्ट कवितेसाठी गौरवण्यात आले आहे.
कोकण मराठी साहित्य संमेलन नवीन पनवेल शाखेतर्फे पोपटी कवी संमेलनात त्यांना गौरवण्यात आले आहे. कोकण मराठी साहित्य संमेलन उरण शाखेतर्फे देखील उत्कृष्ट कवी म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. सौ गीता म्हात्रे मॅडम सर्व पुरस्कारांचे, सन्मानाचे श्रेय त्यांना शिकवलेल्या प्राथमिक शाळेतील शिक्षकांपासून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर लाभलेल्या शिक्षकांना देतात आणि त्यात प्रामुख्याने नाव आहे डी एड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी आर गावंड सरांचे. त्यांच्या उत्तम मार्गदर्शनाचा, प्रभावी अध्यापनाचा, विचारांचा पगडा आजही मॅडमच्या मनावर आहे. मॅडम, तुम्हाला आप्तस्वकीयांचे आशीर्वाद आहेतच, ज्ञानेश्वर रावांची साथ देखील आहे आणि अमोलसारखे दोन वेळा एम एसची पदवी अमेरिकेतून प्राप्त झालेले पुत्ररत्न देखील आहे. सोनलसारखी गायन, पाककलेत आणि विविध गुणसंपन्न अशी लेक देखील आहे. भानुदास रावांसारखे गुणी जावई, वृजलसारखा गोड नातू यांची जोड देखील आहे. तेव्हा तुमचे निवृत्त जीवन सुखात जाईल यात शंकाच नाही. आज विहित वयोमानानुसार एकाच शाळेत सलग सेवेची तेहतीस वर्ष सेवा पूर्ण करून शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांनी स्थापन केलेला सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या कळंबोली येथील शाळेतून आपण सेवानिवृत्त होत आहात. खरोखरच तुमच्यासाठी, आप्त स्वकीयांसाठी आणि येथे जमलेल्या आम्हा सर्वांसाठी हा क्षण अवर्णनीय आहे. गीता म्हात्रे मॅडम, निवृत्तीचा हा क्षण खरोखरीच साजरा आहे. निवृत्तीचा हा क्षण खरोखरीच साजरा आहे आणि तुमच्यासाठी आमच्या मनात अजूनही तोच हळवा कोपरा आहे. मॅडम, आज निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे आणि येथून बाहेर पडताना रेंगाळणारं एक मन आहे. गीता म्हात्रे मॅडम, आनंदी रहा, स्वच्छंद जगा, आयुष्याचा मनमुराद आनंद लुटा, मस्त रहा आणि स्वस्थ जगा.